नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुम्ही सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहताय तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. मित्रांनो, आपला प्रवास आत्ताशी संपलेला आहे आणि मी विचारही नव्हता केला कधी. जन्म झालाय माझा, जन्मापासून आजपर्यंत मी एवढ्या लांबचा प्रवास मी केव्हाही केला नव्हता. कंप्लीट आम्ही सतरा तारखेला इथून निघालो आणि आम्ही काल संध्याकाळी इथे पोचलो. तर आज आहे आज आहे सव्वीस तारीख आहे, आज शनिवार आहे आणि आम्ही गुरुवारी निघालो होतो सतरा तारखेला आणि सोमवारी तिथे पोहोचलो. दुपारी एकला स्टँडवर पोहोचलो, चार वाजता जागेवर पोहोचलो आणि दोन दिवस फक्त राहिलो, सोमवार मंगळवार आणि बुधवारी पुन्हा दुपारी तिथून निघालो. बुध बुधवारी सायंकाळी गाडी होती आपली. तर आत्ता आपण काल तीन तीनला कल्याणला गाडी येणार होती तर पाचला आली. मी पाच वाजता आले इथे, मी उतरले. आत्ता पण माझ्या डोळ्याची वरची धुंदी गेलेली नाही आहे. झोपायला म्हणाल तर मला साडे अकरा बारा साडेबारा वाजेपर्यंत मी रात्री जागी होती, झोप येत नव्हती मोबाईलमुळे. खरं तर मोबाईल हाताला हातामध्ये असूच नाही. जेवलं की मला अंथरुणावर पडलं की मला झोप लागते आणि जेवण मग जर कोणी बडबड हे ते काय केलं झालं की मग मला झोपच नाही राहिली. मुलगा आला रात्री, म्हणाला आपल्याला बाहेर जायचं आहे. मग साडेनऊ वाजता नऊ साडेनऊला मी बाहेर गेली, म्हणून माझी झोप उडाली. आणि सकाळी जास्त लवकर नाही उठले, साडेसहाला उठले, पण काय मला झोप नाही आली. पण आता माझे डोळे असे भरून आल्यासारखे झालेत. आता मी जेवण करून थोडंसं झोपणारच आहे आणि मग लगेच आपल्या आपल्याला आपल्या घरी जायचं आहे. संध्याकाळी पुन्हा आजचा प्रवास आहे, मग उद्या सकाळी घरी पोचू आपल्या. तुम्हाला तर सर्वांना कळतच आहे मी कुठे पोचली, आपण कुठून व्हिडिओ पाहताय. आता मी उद्या घरी पोचणार आहे. मी कालच असं मला वाटलं, पण काल मी कल्याणवरनं डायरेक्ट सी एस टीला गेली असते, तिथून पाचला बसले असते सी एस टीला मी सात साडेसातपर्यंत पोचणार पोचले असते. तिथून आठ साडेआठला गाडी आहे, पुन्हा ती गाडी सकाळी पाचला आपल्या गावी गेली असती जवळच. प्रवास होता जास्त आणि माझ्याकडे प्रसाद होता थोडा इथे द्यायचा होता, म्हणून मला इथे यावं लागलं, थांबावं लागलं. कचरेवाले आले वाटतं. आहे का तू? तू कुठे आहेस? दे कचरा. कचरावाली आली.
आता आता पूजा, आता आपला चहा नाश्ता तर माझा सकाळीच झाला नऊ साडेनऊला. आता आपला मी आता थोडं पूजा झाली, पूजा करूनच मी इथे बसले. आता जेवण करणार आहे आणि तुम्हाला ताणून देणार आहे जेव्हा जाग येईल तेव्हा. पण मला असं जास्त जाग ये- झोप येत नाही. मला असं वाटतं पहिल्यासारखी मला पुन्हा झोप यावी. आता तिकडे फार काम आहेत ना, आता नकोशी वाटेल उठायला, पण नाही हो, आपण उठू, पुन्हा कामं करू, परत झोप लागेल आपल्याला, हे सगळं चालूच असतं.
कपडे हे टाकता तुम्ही जरा प्लास्टिकमध्ये हे करून टाकता ना.
तर मित्रांनो, आता आपल्याला आपल्या घरी जायचं आहे, पण मला त्यासाठी मला पुन्हा प्रवास करावा लागेल. तुम्ही मला काही म्हणा, मग प्रवासाचा फार कंटाळा आला आहे. मी एवढी मला एवढं दिवस झाले जन्मापासून मला आजपर्यंत मी एवढा असा प्रवास कधीच केला नाही. मला मला ना असं वाटतं मी आता पण गाडीमध्येच बसले. पण सगळ्या आम्ही मैत्रिणी होतो आणि नंतर नंतर अशी कोणाची तर ओळख व्हायची. एक भुसावळचे नंतर एक दादा मिळाले आणि जाताना पण चांगली चा चार पाच मुलं होती, वीस बावीस वर्षाची असतील. प्रवास आमचा छान झाला. ती मुलं, एका मुलाचं काही तिकीटच नव्हतं वाटतं आणि तो म्हणाला, अरे दीदी अब मैं क्या करू. मी म्हटलं तू चुप हो जा, हम तेरे को संभाल लेंगे. त्याला टी सीपासून कसं कशा प्रकारे आम्ही असं स वाचवत टी सीतल्या गप्पा मारत एक जण गुंतली. मग आम्ही आमचे तिकीट दिले, त्याच्याजवळ दाखवले आणि त्याच्यानंतर तो मुलगा वाचला असं बसलेला. तर अशा प्रकारे आम्ही प्रवास केला, खूप छान झाला. आणि दिल्ली मी मला दिल्ली फार आवडली, फार आवडली म्हणजे झगमगाट ते असं नवीन ते नवी दिल्ली, पुन्हा जुनी दिल्ली, चांदणी गेट, इकडे सगळीकडे आमचं जाण्यात आलं. दिल्ली आणि पटणा, पटणा शहर मला फार आवडलं. पटणा छान आहे तिकडे. आणि तिक त्या त्या साईडची ग पटणाला म्हणजे म विम विमानस्थळ वगैरे होतं असं. पटणा शहर खूप छान आहे. आणि त्याच्यानंतर ती तिकडच्या लोकांची घरं फार मोठी आहेत, फार म्हणजे बऱ्याच लोकांना असं ब बाहेरनं प्लॅस्टर कमी आहेत, नव्वद टक्केच लोकांचे तर प्लॅस्टर राहिले सगळ्यांचे बाहेरचे विटांचे घरं. पण घरं फार आवडवे, मोठी मोठी घरं त्यांची. आणि त्यांची शेती त्या साईडला शेती ना असं आपल्याकडंच आपल्या इकडे मोठे मोठे बांधच नाही. आणि बिहार साईडला ने बिहार बंगाल तिकडे झाडच नाही. ते बिहारच्या गावामध्ये तर मला झाडच दिसली नाही बाई. असं मग शेतामध्ये कुठंतरी मोठं कुठंतरी आंब्याचंच झाड, आता पूर्ण शेती शेती शेतीच, किनाराच दिसत नाही. आणि असं ते ज तिकडची गाव आणि शहरं होती.
पुढे पुढे नेपाळच्या याच्यामध्ये गेल्यावर बाउंड्रीमध्ये मग थोडी दाट झाडीला कोकणासारखं थोडं दिसायला लागलं मला झाडी वगैरे, असं वस्त्यांजवळ झाडी दाट. पण बिहारमध्ये पटणा हे अशी बरीच काय काय गावं गेली, गावांची नावं पण लक्षात नाही राहिली, न ऐकलेलीच गावं होती सगळी. असं झाडं कमी आहेत त्या साईडला, पण छान वाटलं, काहीतरी वेगळं. पटणा शहर मला फार आवडलं. काय फक्त जाता जाताच बघत बघत गेलो आम्ही प्रयागराज वगैरे हे असं. पण कितीही लांब जा, कुठेही जा, कोणाचं सोन्याचं का गाव असं, पण आपलं आपलं गाव असतं. आपल्या गावी आलो की आपल्या एरियामध्ये आलो, कल्याणमध्ये असं वाटायचं कधी कल्याण येतो, आणि कल्याणला मी पाय ठेवला की मला किती समाधान वाटलं. कुठेही जा, आपलं घर आपलंच घर असतं आणि असं वाटतं कधी आपल्या घरी येतोय. तर मैत्रिणीचा फॅमिली पूर्ण संभाजीनगर इथे त्यांची फॅमिली पूर्ण गेली. तर मला म्हणाले ते, अरे माझी फॅमिली तिकडे, आता मी घरी कशी एकटीच राहावं लागलं घरी, तर मी पण मला पण तिकडे उतरायचं जायचं. मी म्हटलं जा. त्या म्हणाल्या चला तुम्ही पण. म्हटलं बाबा <laughs> आत्ता काही मला नको म्हटलं, मला काही यायचं नाही आहे, तुम्ही जा. आणि ते मागच लागला चल चल चल. मी म्हटलं बाबा मला काही पण बोला, पण मला आता कुठे जायचं नाही, आता मला माझ्याच घरी जायचं आहे. मग त्या पण नाही गेल्या, मी सोबत नसल्यामुळे. त्याही इथेच आलेल्या आहेत कल्याणला, त्याही त्यांच्या घरी गेलेल्या. आत्ता मला दोनदा त्यांचा कॉल आलेला रात्री, आता सकाळी. आणि मित्रांनो छान प्रवास झाला. फक्त एवढंच होतं की खायचं बेडवर बसायचं, खायचं पुन्हा बेडवर बसायचं. त्याच्यामुळे मला नको वाटतं असं असं वाटतं चार पाच तासाचा प्रवास असावा, थोडं उतरावा, थोडं चालावा असं की नाही. पण ते आम्ही नेपाळला सगळं फिरून आलो, काठमांडू ते सगळं बघून आलो, काय काय काय. ते पण आम्ही का गेलो, मैत्रिणीच्या घरी गेलो. ती त्यांनी तिने आम्हाला बोलवलेलं तिकडून खूप दिवसापासून त्या बोलवतात. माझ्या मैत्रिणी फार बाहेर सगळे आहेत, सगळीकडच्या बाहेर बाहेरच्या मैत्रिणी आहेत आणि मलाच जाणं होत नाही. पुन्हा येताना अयोध्यावालीचा फोन आलेला, अरे तुम्ही इथून चालले, तुम्ही आमच्याकडे या. रात्री पण फोन करून हैराण केलं, काय मीराताई आप हमको चाहते ही नहीं हो तो आप मेरे घर क्यों नहीं आई. मी म्हटलं नाही सुनो, नेक्स्ट टाइम आपके वहाँ पे. आणि आणि पुन्हा आमचा विचार आहे अयोध्येला जर आम्ही पुन्हा गेलो तर तिच्याकडे नक्कीच जाऊ आम्ही. पण अयोध्येला मी असं एक दोन दिवसात येणार नाही आहे. अयोध्येला मी चांगली आठ दहा दिवस तर मी राहीन असं मी म्हणते. आठ दहा दिवस नाही तरी चार पाच दिवस, पाच सात आठवडाभर तर मी नक्कीच राहणार आहे. अयोध्या नगरी, मथुरा हे सगळं बघायचं आहे मला. सो मी तिकडे जास्त दिवस राहणार आहे. इकडे पण आम्ही असंच म्हटलं होतं, नाही आमचा आधीचाच प्लॅन होता की इकडे आपण फक्त चार पाच दिवस राहू, पण आम्हाला काय माहिती जायचंच एवढं आणि ते हैराण झालो. पण तिथे गेलो ना, शीन गेला, भाग गेला, सगळं काही व्यवस्थित असं वाटलं. उतरल्यावर छान वाटलं आम्हाला फिरायला.
ते आसाम, ते चपटी नाकवाली माणसं, काय ते सोन करी मोन करी काय बोलायचे काय आम्हाला कळतच नाही. आपल्या इकडे म्हणतात कृपया लक्ष द्या असं म्हणतात स्टेज स्टॉपवर, ते त्यांचा अंदाज तेच असावा पहिलं त्यांचं वाक्य. आणि सहज जर मी विचारलं ना, ए कितना बजा रे, पोच बज गया पोच असं म्हणायचं. आम्ही त्याला खूप हसायचो. रात्री आम्ही थोडंसं आम्ही फिरायला वगैरे गेलो, थोडं देवदर्शन पण केली, छोटी छोटी देवळं वगैरे होते तिथे देवदर्शन केलं. आणि म्हटलं चला आता संध्याकाळी ना तिथं भंडारा पण लागलेला, ते आम्ही जेवलो दुपारी, पण म्हटलं संध्याकाळी काहीतरी हलकं फुलकं खाऊयात म्हटलं, असं चमचमीत झणझणीत कुठं भेटलं तर. एक आम्ही ना एका हॉटेलमध्ये गेलो आणि तिथं सांगितलं की तिथं असं मस्त थाळ्या वगैरे लावलेल्या बाहेर. तर त्यांनी सांगितलं का मैं क्या खाओगे, मी म्हटलं क्या है खाने में, ते बोल रोट, त्यांचे बा बोलणंच लँग्वेज, रोटी भाजी चावल दाल तीन तीन सब्जी. मी म्हटलं का अरे वा, म्हटलं चांगलं आहे. मला वाटलं ओट्टी म्हणजे काहीतरी नवीन प्रकार असेल यांचा. मी म्हटलं काय ते दाल चावल तर राहून दे, पण आपण ओटी खाऊ आज, बघू ओटी कशी असते. बघ मी म्हटलं भाज्या पण तीन तीन आहेत चमचमीत, त्याला काय भाजी ते आम्ही विचारलंच नाही. त्या चमचमीत भाज्या तीन भाज्या ऐकून आम्ही एवढं हैराण बसलो, लगेच जेवायला बसलो. तर ती म्हटली ओटी खतम हुआ है. मी म्हटलं ओटी होता कायच आहे. तर तिने ती बाजूची बोलते ग बस बोलते ओटी नाही ती रोटी बोलते रोटी. अरे देवा, मी घेतला असं माथ्यावर मारून आणि म्हटलं ठीक आहे, भाजी तर तीन तीन भाजी तर त्यात पोट भरेन. तिने भात दिला आणि वरण दिलं आणि चावल चावल नाही भात दाल सब्जी असं बोलायचे त्या भाज्या. मी म्हटलं तीन तीन भाज्या काय, लांब लांब बटाटे कापून बटाटे असे फ्राय केलेले, ती एक बटाट्याची भाजी, परत दुसरी भाजी बटाटा सोयाबीन, परत तिसरी भाजी <laughs> बटाटा वाटाणा. मी म्हटलं अरे देवा, तुम लोगों को बटाटा के सिवाय कुछ आता नहीं, आलू डाला उसमें आलू डाला आलू. त्यांची जरा लँग्वेज वेगळी आहे. मी हैराण झाले. म्हटलं माझी मैत्रीण तर म्हणाले हम इसको पैसा ही नहीं देगा अभी तुमको. मी म्हटलं असं नको करू, <laughs> आपण हिला पैसे देऊ म्हटलं. आणि नंतर ना आपण खूप असं जेवायचं असलं ना आधी आपण विचारू तीन तीन भाज्या म्हणजे नेमकं कशाच्या असतात काय असतात, अशा प्रकारे थोडी गंमत जम्मत झाली आमची. आणि आमच्यात ती मुलं होती, सगळी मुलं होती, छोट म्हणजे तरी पण सोळा सतरा वर्षापासून वीस बावीस वर्षांची मुलं होती. नंतर झाली आमची ओळख, मस्त मस्ती मज्जा मस्करी करत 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 आमचा प्रवास झाला. सो मी आता आपल्या इथे आलेले आहे आणि इथून मला आपल्या घरी जायचं आहे. उद्या ब्रुनो माझी वाट पाहतोय.
आता मला असं वाटतं काय करू, अशी माझ्याकडे एक जादू असावी मिस्टर इंडियामधल्यासारखं वॉच असलं असतं, हातामध्ये असतं तर लगेच मी घातलं असतं आणि लगेच मी इथे गायब झाले असते, माझ्या घरीच पोचले असते. पण असं होऊ शकत नाही, हे फक्त पिक्चरमध्ये होऊ शकते. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.